Audio Jungle.
लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, रिपाईचे महाआघाडीचे उमेदवार मच्छिंद्र कामत यांच्या प्रचारात बूथ मेळावा आयोजित करण्यात आला.
आपणा सर्वांचे युवकाचे नेते
देशाला स्वच्छ प्रतिमेची व प्रशासनाची गरज आहे, चौकीदार ठेवण्याची गरज नाही.
दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद आपण ऐकलेली आहे.
आपल्या लोक लातूर लोकसभा मतदारसंघात प्रत्येक गावातील बूथवरून मच्छिंद्र कामत यांना
विजय तर निश्चित आहे.
आज मला आनंद होतोय,
शंभर मताची लीड मिळाली पाहिजे असे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तन मनाने काम करा. ते पुढे बोलताना म्हणाले की जिल्ह्यातील जनता आजही काँग्रेसचे स्वर्गीय विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर, शिवरा शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली जो विकास झाला त्या त्याला परत गतवैभव मिळवून देण्यासाठी उच्च शिक्षित चारित्र्यवान उमेदवार मच्छिंद्र कामत यांच्या माध्यमातून परिवर्तनाची सुवर्णसंधी चालून आली आहे.
निलंगा विधानसभेमध्ये शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन रणधुमाळी आणि आज निलंग्या
या संधीचे सोने आपल्या मत मताद्वारे मा माध्यमातून करा असा संदेश अशोकराव पाटील निलंगेकर यांनी दिला.
देवणी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मानकरी साहेब,
सामान्य माणसाला दिल्लीत जाण्यासाठी पाच हजार रुपये लागतात, विमानाने जाण्यासाठी
शिरवानपाळ,
उदगे,
वीस हजार रुपये लागतात, तर भाजपच्या उमेदवाराकडून लातूरच्या खासदारकीसाठी दिल्लीत जाण्यासाठी शंभर कोटी रुपये लागतात असा गंभीर आरोप माजी मंत्री तथा लातूरचे आमदार अमित देशमुख यांनी लातूरचे पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यावर केला.
पंकज शेळगे, गोविंद शिंगाडे, सुनील माने, महादेव नवगिरे.
यावेळी शिवसेनेचे लातूर जिल्हा संपर्क प्रमुख अभय साळुंके यांच्यासह शिवसेना, भाजप, मनसेच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
आता या मतावर निलंग्यामध्ये शिक्कामोर्तब होत आहे
यावेळी मंचावर माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, माजी मंत्री दिलीपराव देशमुख, अशोकराव पाटील निलंगेकर, उमेदवार मच्छिंद्र कामत व काँग्रेसचे कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने उपस्थित.
व्यक्त केले आणि एकाहून एक.
खुर्द आपणही मंचावरती यायचं आहे. तानाजी कारभारी, बोंबळी खुर्द, बोंबळी बुद्रुक, हरिपंत त्र्यंबक पाटील, भाजपचे माजी सरपंच.
हे सरकार रा शिवसेना आणि भाजपचं याला उलटून टाकण्यासाठी आज आपल्या या निलंगा शहर.
तुम्हा सर्वांसमोर सुंदर असं मनोगत व्यक्त करण्यासाठी सन्माननीय अंकुश भाऊ या ठिकाणी येत आहेत. त्यांना अशी विनंती करतो की आपण आपल्या मनोगताने या मेळाव्याची सुरुवात करावी.
एकीकडे देश स्वातंत्र्य चळवळीपासून काँग्रेसचा इतिहास.
एक, दो हजार पाँच सौ एकड़ की जमीन रामदेव बाबा को दिए। दो, इधर अंबानी अदानी का कर्ज माफ किया। तीन, इधर हमारे प्याज उत्पादन करने किसान किसान भाई आत्महत्या करने लगे। और चार, एस सी एस टी के कोटे में पढ़ने वाले छात्रों की स्कॉलरशिप डाइवर्स की। मैं तो कहती हूँ और एक
आणि भावी युवकांना भावी राजकारणाची दिशा देण्यासाठी समृद्ध असं नेतृत्व देणारे लातूर जिल्ह्याचे युवा नेते आदरणीय अमित भैयाजी.
आणि महायुतीला सोडून, शिवसेनेला सोडून का बरं इथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला, काय माहिती सांगता?
मागं थांबा, एवढं ढकलू नका, त्यांना त्रास होता.
काय, कोणताही पक्ष, कोणताही विचार त्या ठिकाणी स्थानिकला नेतृत्व काम करणारं माणसं कशी मिळतात यावरती कितपत रुजायचं ते ठरत असतो. आज आमचं दुर्दैव असं आहे की आम्हाला जे जुन्या मित्रपक्ष भाजपला त्या ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकरांसारखं खोटारडं भ्रष्ट नेतृत्व मिळालं. त्या नेतृत्वाच्या विरोधात तत्कालीन पक्षप्रमुखाच्या आदेशानं मी चार साडेचार वर्ष लढलो आणि पुन्हा अजून यु त्यांच्याच मागं तत्वाशी तडजोड करून, नीतिमत्तेशी तडजोड करून राहायचं युतीमुळं हे काही मला मान्य नव्हतं. त्यामुळं माझी खरी श्रद्धा, मला ज्यांच्या कार्याचा विचाराचा आदर्श आहे त्या आदरणीय दिलीपराव साहेब, आदरणीय अमित भैया, आदरणीय आमचे चाकूरकर साहेब, आदरणीय माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, या सगळ्यांच्या विचारकार्याला समोर ठेवून मी वाटचाल करण्याचा निर्णय घेतला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
किसान भाई।